शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा उद्घाटन सोहळा अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपलाय. चिंचवडगाव येथील श्री मोरया गोसावी क्रीडा संकुलनावर सहा व सात जानेवारी दरम्यान हे नाट्यसंमेलन होणार असून मुख्य सभामंडपाची तयारी जवळपास पूर्ण झाली आहे. तसंच मुख्य सभामंडपाशिवाय पिंपळे गुरव येथील निळू फुले नाट्यगृह, भोसरीतील अंकुशराव लांडगे नाट्यगृह, चिंचवड येथील प्राध्यापक रामकृष्ण मोरे नाट्यगृह तसेच निगडीतील ग दी माडगुळकर सभागृह या पाच ठिकाणी नाट्यसंमेलनादरम्यान सांस्कृतिक कार्यक्रम व नाटकं होणार आहेत. ही सर्व नाट्यगृह आता रंगीबेरंगी लाईट्सनं सजली असून नाट्यगृहाचा परिसर व उद्योगनगरीचे रस्ते सांस्कृतिक वातावरणात उजळून निघाले आहेत. पहाटेच्या वेळी वासुदेवाकडून नाट्यसंमेलनाचं आमंत्रण आणि रात्रीच्या वेळी रंगीबेरंगी लाईट्सनं सजवलेली नाट्यगृह यामुळे उद्योगनगरीत शंभराव्या नाट्यसंमेलनाचे पडघम वाजू लागल्याचे चित्र दिसू लागलं आहे.
एकतर हे संमेलन ह्या ठिकाणी व्हावं ही काय एक दिवसाची प्रक्रिया नाही आहे. सत्तावीस वर्ष मी नाट्य परिषदेचं शाखा या ठिकाणी कार्यरत आहे. आम्हाला देखील पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि आमच्या नियामक मंडळाने निर्णय केला केला की पुणे जिल्ह्यामध्ये पहिली शाखा सुरू झाली पुणे या ठिकाणी, तर पुणे सर्वांच्या सर्वानुमते प्रशांत दामलेंच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली मिटिंग झाली. आमचे विश्वस्त उदयजी सामंत, आदरणीय पवार साहेब आणि सर्वांनी एकमुखानं एकमतानं की बाबा पिंपरी चिंचवड शहरामध्ये शुभारंभ पुण्यामध्ये व्हावा ना, खऱ्या अर्थानं जे उद्घाटन शंभरावं संमेलन ते पिंपरी चिंचवड शहरामध्ये व्हावं. आणि आता पिंपरी चिंचवड शहरामध्ये एवढं मोठं संमेलन होत असताना किंवा नियामक मंडळानं विश्वास दाखवल्यानंतर शंभरावं आहे, तर त्या यापूर्वी असं आता पूर्वी आधुनिकतेची झाल झालं नव्हती. मला नव्याण्णव नव्याण्णव साली एकोणऐंशीवं संमेलन मी या ठिकाणी घेतलेलंच होतं. मग त्यावेळेचे जे पद्धत होती किंवा त्या पद्धतीने जे सोशल मीडिया किंवा आता इलेक्ट्रॉनिक ह्या सगळ्या आधुनिक जे आलेलं आहे आधुनिकीकरण, त्याचा एक ॲडव्हान्टेज घेणं आणि त्याही पलीकडे जाऊन यापूर्वी आम्ही थोडा अभ्यास केला की संमेलन म्हणजे एक दोन तीन ठिकाणी एक एक ठिकाणी झालं, सकाळी उद्घाटन झालं, दुसऱ्या दिवशी समारोप झाला, संमेलन संपलं. आता आमचं शहर एवढं मोठं झालेलं आहे की आता आंग भोसरीवाल्यांना माहीतच वाटतच नाही की आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये आहे. मग त्यांना पण वाटलं पाहिजे की मी पिंपरी चिंचवड शहरामध्ये राहतो. सांगवीच्या लोकांना नदीमध्ये इकडं कधीच त्यांचा संपर्क नसतो. मग निळू फुले आहे तिकडं, प्राधिकरण हा एरिया कंप्लीट वेगळाच आहे, तिथं गदी माडगुळकर आहे, रामकृष्ण मोरे तर आपल्याला ज्ञात आहेच आहे. अशा सर्व ठिकाणी मला नाही वाटत की अडुसष्ट प्रोग्राम आहेत, सतरा व्यावसायिक नाटक, अवधूत गुप्तेंची संगीत रजनी, आमच्या मराठी नाट्य आणि सिने असे अभिनेते नेत्रींची त्यांची कलाकार रजनी, म्हणजे दोन असं नाही की प्रायोगिक असू द्या, हौशी असू द्या, एकांकिका असू द्या, आणि ह्या संमेलनाचं वैशिष्ट्य म्हणजे बालनगरी संमेलनामध्ये दु-, दुसरं संमेलन, त्याचा वेगळाच पेंडॉल, त्याचं वेगळंच नि-, हे, या सगळ्या पद्धतीनं एक अविस्मरणीय, म्हणजे इथून पुढं झालं तर हरकत नाही, पण ह्यापूर्वी नाही संमेलन झालं आणि शंभरावं मिळणं हे आमचं सद्भाग्य आहे. तर आम्ही त्या प्रशांत दामले, आमची सर्व टीम या ज्या विश्वासार्थेनं आमच्या या जबाबदारी सोपवलेली आहे नियामक मंडळानं, तो विश्वासार्हता सिद्ध करण्याची ही योग्य संधी आहे. आणि माझं शहर जे आहे, हे काय शहर आता होतं औद्योगिक नगरी, म्हणजे पुणे ही सांस्कृतिक राजधानी आहे, तर ह्या संमेलनानंतर आमची पिंपरी चिंचवड ही उपराजधानी म्हणून जाहीर होईल.
ओके. एकूणच व्यासपीठाला कोणाचं नाव देण्यात आलं आणि ओव्हरऑल जो इथे जो हा थिएटर सारखा स-
नाही, मला मी दहा वर्ष नियामक मंडळात सदस्य आहे आणि ह्यापूर्वीची बावीस संमेलनं मी स्वतः जाऊन पाहिलेली आहे. कुठं उणिवा असतात, कुठं काय राहू शकतं, आणि काही मंडपवाले आहेत की त्यांना याचा हातखंडा आहे, म्हणजे त्यामुळं मला कुठेही आम्ही उस्मानाबादला पण अशाच पद्धतीचं संमेलन मंडप व्यवस्था केली होती. त्यामुळे ह्या सर्व गोष्टीची कुठं काय कमी असतं, कुठं अडचण येऊ शकते, या सर्व गोष्टीचा मला पूर्व अनुभव या संमेलनात आला आणि म्हणून मंडप उत्तम प्रकारे, म्हणजे असं वाटलं नाही पाहिजे की आपण घरात पाहून कार्यक्रम पाहत बसून घरात पाहत आहे, अशा पद्धतीने व्यवस्था केली झाली. अंतिम टप्प्यात तयारी आता तुम्ही पाहताच आहे. आता डायरेक्ट उद्या आमची चार तारखेला संध्याकाळी कदाचित रिहर्सलच होईल सगळे संध्याकाळ पूर्ण. पाच तारखेला आम्ही कार्यक्रम करून बघणार. पाच तारखेला रंगमंच पूजन एक अशी प्रथा आम्ही केलेली आहे की त्यातनं आमचे जे आता नियामक मंडळाचे जे जे सदस्य येतील, कारण का ते संमेलनाला आल्यानंतर खरं तर मध्यवर्तीचं संमेलन आहे, त्यामुळे ते आले तर त्यांच्या हस्ते काय चांगलं शगुन जो आहे तो रंगमंच पूजनाने आम्ही करणार.
Thank you.